माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्वतीचा विवाह ठरला आणि आता विवाहाची तयारी करायची आहे, ह्याच्या पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. पार्वतीचा विवाह नारद मुनींनी निश्चित केला, परंतु देवांना काळजी वाटू लागली. देवांना वाटू लागलं, हिमवंतानं आपली कन्या शिवाला जर दिली तर हिमवंताला मोक्ष प्राप्त होईल आणि हिमवंताला जर मोक्ष प्राप्त झाला तर भूमीचं कसं होईल? भूमीला हिमवंताची अतिशय गरज आहे, त्यामुळं काहीतरी करावाच लागेल. सगळ्या देवांनी मिटिंग घेतली, सगळे एकत्र आले आणि चर्चा करू लागले. हिमवंतानं सरळ मनानं पार्वती जर दिली तर सालंकृत कन्यादान पृथ्वीदाना समान, पृथ्वीचं दान केलेलं पुण्य ह्या हिमवंताला प्राप्त होईल आणि हे दान ती सामान्याला करत नाही तर महादेवाला करत आहे, म्हणून ह्याला मोक्ष हा नक्कीच मिळेल. तर ह्याला मोक्ष मिळू नये म्हणून आपण कोणीतरी शिव परमात्मा भीमवंताकडं जाऊन शिव परमात्म्याच्या विषयी काहीतरी निंदा करावी, म्हणजे मोकळ्या मनानं तो आपली कन्या शिवाला देणार नाही. कोणी जायचं शिवाची निंदा करायला? कोणीच नाही म्हणू लागलं. देव म्हणू लागले ऋषींना, सप्त ऋषींना, तुम्ही जा आणि हिमवंताला सांगा शिव कसे आहेत आणि तू त्यांना तुझी राजकन्या देणार आहेस का म्हणून. ऋषी नाही म्हणू लागले. आम्ही काय नरकात जाऊ का शिवाची निंदा करून? शिवाची निंदा करणारं नरकातच जातं. सामान्याची निंदा करणाऱ्याला सुद्धा महापाप लागतं, देवाची निंदा करणाऱ्याला लागतं, पण देवाचे देव महादेव ह्यांची जर निंदा झाली तर नरकाशिवाय दुसरा मार्गच नाही. म्हणून विष्णू परमात्माही नाही म्हणाले, ब्रह्मदेव नाही म्हणाले, शिवाची निंदा मी करणार नाही असं म्हणू लागले. शिव परमात्म्याकडं गेले आणि म्हणू लागले, भूमीला हिमवंताची गरज आहे देवा, तुम्ही त्याला मोक्ष देताल तर भूमीचं कसं होईल? तेव्हा परमात्मा म्हणू लागले, तुम्ही कोणीच जाऊ नका, मी जातो हिमवंताकडं. आणि परमात्म्यानं एका वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि हिमवंताकडे गेलेले आहेत. मी ब्राह्मण आहे असं म्हणून राजवाड्यामध्ये गेले. आदर सत्कार केलेला आहे हिमवंतानं. धार्मिक राजा होता.
आदर सत्कार करून ब्राह्मणाला बसवलं, जीव घातलं आणि ब्राह्मण देव म्हणू लागले, ब्राह्मण वेशातले परमात्मा म्हणू लागले, हिमवंता, अरे किती सुंदर तुझी राजकन्या आहे आणि तुझं हिचं लग्न जमवलंच वाटतं तू. तेव्हा हिमवंत हो म्हणू लागले. आणि तू कुणाला महादेवाला पोरगी दिलीस का? ती म्हणले हो ब्राह्मण देव, महादेवालाच माझ्या पार्वतीचं महादेवाशीच लग्न जमलेलं आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणू लागला, अरे तुझी राजकन्या आहे आणि तू त्या महादेवाला दिलीस. त्या महादेव त्याला घरदार आहे का? त्याला घर नाही, दार नाही. लग्न करून तो तुझ्या मुलीला कुठं घेऊन जाणार? मशानभूमीत पाठवतोस का तुझ्या मुलीला, तुझ्या राजकन्येला? मैनाराणी तिथंच होती. तेव्हा तो ब्राह्मण म्हणू लागला, तो त्याला रंग नाही, रूप नाही, काहीच नाही, विचित्र राहतो, तीन डोळ्यात आहेत त्याला आणि तुझी कन्या अतिशय सुंदर डोळ्याची सुलोचना आहे आणि हा त्रिनेत्र आहे आणि अशाला तू तुझी जोड अजिबातच लागत नाही, तुझी कन्या अशाला तू देणार आहेस का? परत त्याला दुसरं कोणीच नाही, आई वडील तर नाही, कुळ गोत्र तर नाहीच, पण त्याला मित्रसुद्धा नाहीत. मित्र तो भूतात राहतो. तुझी पार्वती भूतामध्ये पाठवणार आहेस का? राजा, मला काय हे बरोबर वाटत नाही सुवीर, पण तू जे केलंस ते. अशा प्रकारे त्या वृद्ध ब्राह्मणानं शिवाविषयी सांगितलेलं आहे. निर्गुण आहे, ह्याला एकही गुण नाही, निराकार आहे. कसा आहे हा देव? रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तू शिवराया. असा शिव परमात्मा आहे आणि त्याचंही स्तुती का निंदा काहीच समजत नाही. ह्या शब्दात स्तुती पण होते आणि निंदा पण होते. असं म्हणून तो ब्राह्मणदेव निघून गेले आणि मैनाराणी म्हणू लागल्या, मी माझी पार्वती शिवाला देणार नाही, लग्न मोडा. तेव्हा हिमवंतालाही तसंच वाटू लागलं. मी द्यायची नाही असं त्यांचं ठरलं. द्यायची नाही म्हणलं तरीही पुन्हा देवांना काळजी वाटू लागली, कारण शिवाला जर पुत्र नाही झाला तर आपलं बंदीतून मुक्त कसं व्हावं. पुन्हा सप्तऋषी तिथं गेले आणि परमात्म्याविषयी हिमवंतांना सांगू लागले. हिमवंता, अरे लग्न कुठं मोडत असतात का? लग्न जमले आणि का लग्न नको म्हणता? तेव्हा हिमवंत म्हणू लागले, एक ब्राह्मण आला आणि शिवाविषयी उलट सुलट काही काही सांगून गेला आणि पार्वतीची आई आता तयारच होत नाही पार्वतीशी त्याच्याशी लग्न करायला, शिव परमात्म्याला द्यायचंच नाही म्हणते. आणि मला सुद्धा तसंच वाटतं ऋषीराज, काहीच नाही व त्या शिवाला, घर नाही, दार नाही, काहीच नाही, जी मुलीसाठी बघायचं असतं ते काहीच नाही त्या शिवाकडं, मलाही नको वाटते द्यायला.
असं म्हटल्यानंतर ऋषींनी समजूत काढली. देवही तिथं आले, त्यांनी ही समजूत काढली, पण दोघंही समजतच नव्हते. पार्वती द्यायची नाही म्हणू लागले. शेवटी अरुंधतीला बोलावून आणलं आणि अरुंधतीला पार्वतीला जवळ घेऊन मैनाराणीला समजून सांगितलं, शिव फार मोठे आहेत, तुम्ही कोणाचं काहीच ऐकू नका आणि पार्वती शिवाला द्या म्हणून. पण नाही म्हणत असताना पुन्हा ऋषींनी एका अनरण्य राजाची कथा हिमवंताला सांगितलेली आहे. राजा, अनरण्य राजाची कथा तुला सांगतो, त्याला सुद्धा तुझ्या पार्वती सारखीच अतिशय सुंदर अशी पद्मा नावाची कन्या होती आणि तिथंच पुष्पभद्र नदीच्या काठी पिपलाद नावाचे ऋषी स्नानाला गेले आणि या अनरण्य राजाच्या राजवाड्यासमोरून स्नानाला जात असताना ही पद्मा दारामध्ये उभी होती. त्या पिपलाद ऋषींनी बघितली आणि त्यांना आवडली. पिपलाद ऋषींनी अनरण्य राजाला तुझी मुलगी मला दे अशी मागणी घातली. तेव्हा राजाला काळजी वाटू लागली, मुलगी द्यावी तर इतकी सुंदर कन्या माझी आणि अवृद्ध तपस्वी, आणि नाही द्यावी तर हा मला भस्म करेल, माझं राज्यसुद्धा भस्म करेल, एवढं ह्याचं तप आहे. काय करावं काहीच कळेना त्या अनरण्य राजाला. अनरण्य राजा दुःखी झाला, काळजीत होता, अन्न पाणी सुद्धा वर्ज्य केल्यासारखं केलं. पद्माला म्हणून वाटू लागलं, काय झालंय आपल्या वडिलांना, आपली आईही चिंतेत आहे, वडील चिंतेत आहेत, भाऊ चिंतेत आहेत, काय झालं ह्याचा शोध घेतला पद्मानं आणि तिच्या लक्षात आलं की ह्यांच्या चिंतेचं कारण मीच आहे म्हणून. तेव्हा पद्मा म्हणू लागली, बाबा मी पिपलाद ऋषीशी लग्न करायला तयार आहे, तुम्ही माझं लग्न लावून द्या म्हणून. आणि राजानं पिपलाद ऋषीबरोबर त्या पद्माचं लग्न लावून दिलं. पद्मा पिपलाद ऋषीबरोबर आश्रमात राहायलाही गेली, परंतु राजाला मात्र चिंता वाटू लागली. त्याला अपराधासारखं वाटू लागलं, एवढी सुंदर माझी सद्गुणी राजकन्या मी एका वृद्ध ब्राह्मणाला दिली म्हणून, आणि सुखी असेल का ह्याची काळजी वाटून राजा कृश झाला. अन्न पाणी सोडून दिल्यासारखं दिलं. यमधर्म तिथं आलेला आहे. तेव्हा राजा दुःखित होता. यमधर्मानं राजाला विचारलं, राजा कशाचं दुःख आहे तुला? तुझी मुलगी सुखी नाही असं तुला वाटतं का? तेव्हा राजानं सांगितलं, अनरण्य राजा म्हणू लागला, हो धर्मराज, माझी मुलगी कशी असेल आणि राजवाड्यात राहिलेली माझी राजकन्या त्या आश्रमामध्ये कशी राहत असेल त्या वृद्ध तपस्व्याबरोबर.
तेव्हा धर्मराज म्हणू लागला, मी तुझ्या कन्येकडं जाऊन तिचं सत्व बघून येतो आणि तुला सांगतो, तू दुःख करू नकोस. आणि धर्मराजानं एका सुंदर अशा राजबिंड्या राजकुमाराचं रूप घेतलं. सुंदर अशा रथामध्ये बसून तो त्या आश्रमात पिपलाद ऋषीच्या आश्रमात गेलेला आहे. पिपलाद ऋषी तिथं नव्हते, त्यावेळेस तो तिथं गेला आणि पद्मासमोर रथ उभा केलेला आहे आणि पद्माला म्हणू लागला, पद्मा काय करतेस? तेव्हा पद्माने विचारलं, तुम्ही कोण आहात? त्याने सांगितलं, मी राजकुमार आहे पद्मा, आणि तूही खूप सुंदर आहेस आणि त्या ऋषीबरोबर कशाला राहतेस, म्हाताऱ्या ऋषीबरोबर? तू माझ्याशी लग्न कर, मी तुला घेऊन अतिशय सुखामध्ये ठेवील आणि तुझा माझा जोडा लागतो. तू सुंदर आहेस, मी सुंदर आहे, तू तरुण आहेस, मी तरुण आहे आणि मी ही राजकुमार आहे, तू राजकुमारी आहेस. माझ्याबरोबर लग्न कर, सोडून दे ह्या वृद्ध तपस्व्याला. असं म्हटल्याबरोबर पद्मा म्हणू लागली, तू कोण आहेस दुर्जना, चालता हो इथून. माझे पती आत्ता इथं आश्रमात नाही आणि मी पतिव्रत आहे. माझ्या जर जवळ आलास, मला स्पर्श करण्याचा जर प्रयत्न केलास तर तुला मी जळून टाकील, शाप देऊन भस्म करेल. माझे पिपला नावाचे पती येतीलच आता, तू इथून चालता हो. तिच्या शापाच्या भीतीनं धर्मराजानं स्वतःचं रूप प्रगट केलेलं आहे आणि म्हणू लागले, माते मी धर्मराज आहे, तुझे वडील चिंतित आहेत, तुझी खूप चिंता करतात आणि तू सुखी आहेस का ह्या ऋषीबरोबर? हे बघण्यासाठी मी इथं आलो होतो, तर तू सुखी दिसतेस, तू पतिव्रत आहेस आणि मी सुद्धा धर्मराज आहे, मी काय सामान्य नाही. मी तुला आशीर्वाद देतो. तुझ्या ह्या वृत्तीमुळं, ह्या वृद्ध ऋषीबरोबर तू पतिव्रता धर्माचं पालन केलंस म्हणून तुझा पती चिरतरुण होईल. चिरतरुण म्हणजे कधीच म्हातारा होणार नाही. तुला 10 सद्गुणी पुत्र होतील, धनाचं कधीच कमी पडणार नाही. अशा प्रकारचा आशीर्वाद देऊन तो धर्मराज अनरण्य राजाकडं आलेला आहे आणि राजाला समजून सांगितलं, राजा तुझी कन्या सुखी आहे आणि मी तिला आशीर्वादही असा दिला आहे. तेव्हा अनरण्य राजा आनंदित झाला. मुलगी आनंदित आहे असे बघून राजा सुखी झाला, आनंदित झाला.
ही हिमवंता तुझी सुद्धा मुलगी महादेवाबरोबर लग्न करायचं म्हणते, तर तू दे, ती सुखी होईल, तिच्या मनावर तू तिचं लग्न करून दे. अशा प्रकारे ऋषींनी ह्या अनरण्य राजाची कथा हिमवंताला सांगितली, समजून सांगितलं. अरुंधतीनंही समजून सांगितलं मैनाराणीला आणि शिवपार्वतीचा विवाह निश्चित झाला. माझा जर व्हिडिओ आवडला, लाईक आणि सबस्क्राईब करा.